न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतिम अर्थसंकल्प सभागृहात मांडला. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प महत्त्वाचा होता. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. 1 जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी लागणारे कागदपत्र मिळवण्यासाठी shrirampur येथील तलाठी कार्यालय या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी तलाठी कार्यालय येथे जाऊन आढावा घेत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी बोलताना माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी Maharahashtra शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केलंय.
Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी अतिशय धडाडीचा आणि चांगला निर्णय असा महिलांच्या दृष्टीने घेतलेला आहे. महिलांच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य महिलांसाठी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. दरमहा 1500 रुपये देण्याचा ह्या शासनाने निर्णय घेतलेला आहे. अभिनंदन नस पात्र आहे असा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर दूध धंद्यामध्ये दुधाच्या धंद्याला सुद्धा त्यांनी 5 रुपये दिलेले. शेतकऱ्यांचं 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत त्या मोटारीला त्यांनी बिल माफ केलेलं आहे. 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरीला बिल नाही शेतकऱ्यांना. असे अनेक योजना या शासनाने अतिशय महत्त्वाच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने घेतलेल्या आहे आणि म्हणून त्याचबरोबर आज महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. सर्वसामान्य कुटुंबातील जे गरीब कुटुंब आहे त्यासाठी निश्चितपणे या शासनाच्या वतीने मी त्यांचं शासनाचं अभिनंदन करतो. यामध्ये लागणारे कागदपत्र अतिशय सोपे आणि सुटसुटीत आहे. यामध्ये मी आताच तलाठी साहेब आहे, घोरपडे तलाठी आपले, त्यांच्याकडे आलो आणि गर्दी पाहता मी म्हटलं की बाबा त्यांना थोडंसं तुम्ही टेबल वाढवा, उत्पन्नाचे दाखले ताबडतोबीने कसे मिळतील या दृष्टीने त्यांनी त्याप्रमाणे टेबल पण त्यांनी वाढवलेले आहे आणि म्हणून त्या उत्पन्नाच्या दाखल्याला गर्दी होऊ नये या दृष्टीने त्यांचं कामकाज चालू आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारे कागदपत्र आज लोक आपले घेऊन येतात आणि त्यांना लागणारे कागदपत्र, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, कुपनची झेरॉक्स आणि असे जे लागतात ते देण्याचं काम, शाळेचा दाखला, अतिशय सोपे कागदपत्र आहे आणि म्हणून उत्पन्नाचा दाखला सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपल्या उत्पन्नाचा दाखला हे घरातला जो करतात प्रमुख आहे त्याच्या नावाने असो आणि तो दिला पाहिजे, अशी मी सर्वांना सूचना या ठिकाणी केलेली आहे. आणि निश्चितपणे सर्वसामान्य कुटुंबाला याचा फायदा होईल आणि सर्वसामान्यचं सरकार म्हणून आज आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि परत एकदा अभिनंदन करतो एकनाथरावजी शिंदे सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतलेला या संदर्भामध्ये येत्या अधिवेशन काळामध्ये आणि निश्चितपणे सगळ्याला फायदा मिळणार त्याचा.
यावेळी तलाठी राजेश घोरपडे यांनी या योजनेसाठी लागणाऱ्या विविध कागदपत्रांची माहिती दिली.
Maharahashtra शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी कागदपत्रासाठी कागदपत्र सातबारा, उतारा, रहिवासी दाखला, आधार कार्ड या गोष्टीची आवश्यकता असून सदर योजनेमुळे सध्या खूप गर्दी झाली ऑफिसला. पण योजना खूप चांगली आहे, जनतेसाठी खूप चांगली योजना आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो.
सर्वांनी
या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभ घ्यावा, गर्दी करू नका. ऑफिस जास्त वेळ उशिरापर्यंत आम्ही थांबून सगळ्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.